वरोरा शहराच्या सांडपाणी समस्येवर तोडगा काढण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा शहरवासियांना गेल्या अनेक दिवसांपासून भेडसावत असलेल्या सांडपाण्याच्या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष बैठक घेण्यात आली. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या मध्यस्थीने झालेल्या या बैठकीत जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत शहरातील सांडपाणी व्यवस्थापन, कोराडी नाल्याचे बांधकाम तसेच पाणीपुरवठा योजनांच्या प्रलंबित कामावर सविस्तर चर्चा केली. यावेळी त्यांनी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. या बैठकीत शहरातील सांडपाण्याच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय शोधण्यासाठी तांत्रिक पर्याय, आवश्यक निधीची उपलब्धता आणि भविष्यातील नियोजनावर विचारमंथन झाले. शहरातील शेतकरी आणि त्यांच्या शेतमालाच्या संरक्षणासाठी कोराडी नाल्याचे बांधकाम त्वरित करणे आवश्यक असल्याचे मत मांडण्यात आले.